सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या आजच्या कुपन क्रमांक 39च्या प्रश्नाचं अचूक उत्तर आज आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या स्पर्धेविषयी तुमच्या मनामध्ये काही शंका व प्रश्न असल्यास आपल्या यूट्यूब वाहिनीवर मार्गदर्शनपर व्हिडिओ उपलब्ध आहेत, त्यांचा उपयोग तुम्ही करून घ्या. कुपन क्रमांक 39, पंडित बिरजू महाराज यांचे खरे नाव काय? प्रश्न पुन्हा एकदा ऐका. कुपन क्रमांक 39, पंडित बिरजू महाराज यांचे खरे नाव काय? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, बृजमोहन. बृजमोहन पर्याय क्रमांक 2 पुढे असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी आपलं उत्तर नोंदवायचं आहे. कुपन कापताना कात्रीने दिलेले डॉट डॉट प्रमाणे कुपन कापा व ते व्यवस्थित चिकटवा, कारण कुपन चिकटवायला तेवढीच जागा तुमच्या प्रवेशिकेमध्ये उपलब्ध आहे. आपल्या यूट्यूब वाहिनीवरून दररोज अचूक उत्तरे व इतर संपूर्ण माहिती रोज दिली जाते, ती तुम्ही काळजीपूर्वक अभ्यासा. तुम्ही अजूनही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. सगळ्यांना स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.